नवऱ्याला खुश करण्यासाठी करा हे पाच उपाय. एक. शंका घेऊ नका. ज्या संशयावर औषध नाही आणि त्यावर इलाज नाही. तुम्ही तुमच्या पतीवर संशय घेऊ नका किंवा तुमच्या पतीला संशयाची संधीही देऊ नका. यामध्ये एक सामान्य गोष्ट देखील आहे की जेव्हा तुम्ही घरी एकटे असाल तेव्हा कोणत्याही पुरुषाला एकटे भेटू नका. अनेक नात्यांमध्ये ही कॉमन गोष्ट मोठ्या समस्या निर्माण करते, म्हणूनच हे करू नका. दोन. विश्वासाची दुर्गंधी. जर तुमच्या अंगात घामाचा वास येत असेल तर रोज अंघोळ करा. तसे रोज अंघोळ केल्याने व्यक्तिमत्व चांगले राहते. जर तुमच्या शरीरातून काही प्रकारचा दुर्गंध येत असेल आणि तुम्ही त्याकडे लक्ष दिले नाही तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या पतीला योग्य मार्गाने संतुष्ट करू शकणार नाही. तीन. निष्ठा आणि समर्पण. लग्नानंतर तू फक्त तुझ्या नवऱ्याची आहेस. प्रत्येक पतीला ही गोष्ट आवडते. आदर हा स्वाभिमानी स्त्रीचा दागिना आहे. तुमच्या पतीला असे वाटते की तुम्ही त्याचे एकमेव आहात. तुझ्या आयुष्यात दुसरी कोणीही नाही. चार. बोलणे थांबवू नका. कोणतेही मोठे कारण नसताना पतीचे म्हणणे मध्येच कापू नका. अनेक वेळा असे दिसून येते की काही बायका आपल्या नवऱ्याचे बोलणे मध्येच कट करत असतात. ही एक चुकीची सवय आहे, ती पटकन बदलून टाका. पाच. चुंबन. ज्याप्रमाणे आपण एखाद्या लहान मुलाला चुंबन घेतो तेव्हा ते मूल आनंदी होते, त्याचप्रमाणे आपण आपल्या पतीवर प्रेम केले पाहिजे. विशेषतः जेव्हा ते नोकरी आणि काही कामासाठी बाहेर जात असतात तेव्हा त्यांना चुंबन करा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. धन्यवाद मित्रांनो.